देवळाली कॅम्प परिसरात शनिवारच्या सायंकाळी 4 ते 5च्या सुमारास अचानक सायरन वाजला आणि पोलिसांचा ताफा, अग्निशमन दलाच्या गाड्या व 108 रुग्णवाहिकांचे सायरन ऐकू येताच परिसरात खळबळ माजली. जुना बस स्टॉप परिसरात असलेल्या प्रवाशांना काहीतरी गंभीर घडल्याची जाणीव होताच धोक्याचा भोंगा वाजला आणि हवाई हल्ल्याची उद्घोषणा करण्यात आली. घाबरटीचे वातावरण तयार झाले. मात्र काही वेळातच ही मॉकड्रिल असल्याचं स्पष्ट झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. सध्या भारत पाकिस्तान सीमेरेषेवर युद्धजन्य परिस्थिती असल्याच्या पार्श्वभूमीवर ही मॉकड्रिल आयोजित करण्यात आली होती. अग्निशमन दल, होमगार्ड, नागरिक संरक्षण दल, महाराष्ट्र इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस 108, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था आणि देवळाली कॅम्प पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रात्यक्षिक राबवण्यात आले. हवाई हल्ल्याची माहिती मिळताच तत्काळ सायरन वाजवण्यात आलं. काही क्षणातच आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाल्या. यामध्ये जखमींना तत्काळ मदत देत शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. तसेच नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलंय. या मॉकड्रिलमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु प्रशासनाच्या तत्परतेमुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. मॉकड्रिल नंतर ऑल क्लिअर सायरन वाजवून नागरिकांना सुरक्षिततेची माहिती देण्यात आली. यानंतर पोलिसांनी उपस्थित नागरिकांना आपत्ती व्यवस्थापनासंबंधित मार्गदर्शन केले. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक, इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस डिपार्टमेंटचे जिल्हा व्यवस्थापक आनंद बांबळे, डॉक्टर कुलथे, रुग्णवाहिका चालक, अग्निशमन अधिकारी, ट्रेनी फायरमॅन, नागरी सुरक्षा दलाचे अधिकारी व कर्मचारी तसेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मॉकड्रिलमध्ये बॉम्ब हल्ल्यानंतर नागरिकांना कसे वाचवावे, त्यांना वैद्यकीय मदत कशी पोहोचवावी, तसेच गर्दीच्या ठिकाणी आपत्कालीन परिस्थिती कसे कार्य करावे याचे प्रभावी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी या मॉकड्रिलला हजेरी लावली. युद्धजन्य परिस्थितीत नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी हे अशा मॉकड्रिलमधून समजते, असे मत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मत व्यक्त केलंय. ही मॉकड्रिल युद्ध सदृश्य परिस्थितीत नागरिक, प्रशासन व यंत्रणांची तयारी तपासण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरली आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी युवराज राजपुरे, घोटी.